आत येऊ सर?
कशी काळाची
डॉक्टर साहेब, तुम्ही एक्सरे काढायला लावला होता छातीचा, तो बघा.
हां, होता.
काय झालं डॉक्टर साहेब, काय लय टेन्शन?
आता माणसाच्या आयुष्यात असा एखादा क्षण येतोच, असू द्या, पण अ, धीर धरा.
पण काय झाले नक्की, काय झाले?
तुम्ही आता तुमच्या मित्राला साथ द्यायची थोडी गरज आहे.
एवढं
रिपोर्टच तसा आलाय त्यांचा.
नक्की काय झाले?
झालंय काय?
तुमच्या छातीमध्ये झुरळ आहे.
छाती?
असू द्या, धीर धरा.
आता कट. माझ्याच का पाठीमागे डॉक्टर असं सारखाच दवाखाना दवाखाना सारखाच चालू आहे.
चलायचं आता काय करणार. ठीक आहे, असू द्या, धीर धरा.
बड़ा हरामी हो।
द्या मित्राला थोडी अ, आसरा द्या. हं?
नक्कीच नक्कीच, नको टेन्शन घेऊ.
काळजी घ्या.
जन्म सुना एकाकी पण येई.
सगळं खरं, पण तुम्हाला एवढं सांगतो, एवढ्या झुरळामध्ये झोपायला गेला कुठं होतास?
लका दीड द्यायचं सोडून लका तो लका चेष्टा करतोय लका माझी लका.
नाही, जाऊ दे, असू दे, तू सगळं व्यवस्थित होईल.
पण लका माझ्याच मागं का लका असं लका.
पण आता इथून पुढं झुरळा.
सांगावं लागेल, नाही तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. हॅलो, हा सर, म्हटलं आसपास आहात का तुम्ही इथं? अच्छा अच्छा, काय नाही, थोडं अ, एक बोलायचं होतं. अ, हॉस्पिटलला येता का? हो, या या, थोडं अर्जंट आहे, या जरा या. हो, ओके, ठीक आहे, ओके.
माझ्या राणीचा दरबार होता सोन्याचा.
अ, खरंच सॉरी बरं का. अ, ह्यात तुमच्या एक्सरेमध्ये जो झुरळ दाखवले का नाही, ते तुमच्या छातीमध्ये झुरळ नाही आहे.
हा हा. नाही का?
नाही, ते अ, आमच्या मशीनमध्येच झुरळ होतं ते, त्याच्यामुळं थोडं ते एक्सरेमध्ये तुमच्या झुरळ आलं.
काय सर, डिप्रेशन मध्ये गेलतो आम्ही.
है प्यार अमर, चाहे तो कदमों में सर रख दूं.
有人。